SIT चौकशी करायची मनोजदादाचीही करावी, पर अजितदादाची करावी, नारायण राणेची करावी, फडणवीसची करावी.
हे काय कोण बांडगुळ मनोजदादांना टीका करीत, आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्ही मनोजदादाच्या पाठीमागं शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे.
पक्षपक्ष काय बघणार नाही, आमच्या समाजाला उमेदवार देऊन त्याला मतदान करणार आहे.
एक माणूस असा निस्वार्थी मराठा समाजाला मिळालेला आहे की तो माणूस मराठा समाजाची कधी गद्दारी करणार नाही.
पुढं असं जर झालं तर ह्या मराठ्यांच्या नेतेपणाला कोणी गावात सुद्धा येऊ देणार नाही.
झालं तर आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील हे 100% आरक्षण मिळवून देणार.
मुंबई बँकेत 100 कोटीचा घोटाळा आहे, त्याची बी SIT चौकशी झाली पाहिजे.
आपल्याला आपला कोणी मराठ्याचा विचार करत नाही, त्यांचं त्यांचं इलेक्शन चालू आहे, त्यांचं त्यांचं निवडून यायचं चालू आहे.
शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलं तर त्यावेळेस घोरपडे होते, मोरे होते, हे विरोधातच होते.
समाजाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आरक्षणासाठी.
जरांगे पाटील ही व्यक्ती फटका माणूस आहे, पण पारदर्शी आणि प्रामाणिक माणूस.
प्रत्येक वेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस मराठा समाजाला 10, 15, 16% आरक्षण देतात.
मराठा आरक्षणासाठी गावातून उमेदवार दिलाच पाहिजे.
आणि आम्ही आमच्याच गावात नाही, आम्ही दुसऱ्याच्या सुद्धा गावात जाऊन सांगू की तुमच्या तुमच्या गावात उमेदवार निवडून काढा.
मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, कोण म्हणतंय देत नाही.
नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शक हो, मराठा आरक्षणाचं वातावरण दिवसेंदिवस तापताना दिसतंय. आता हे आरक्षणाचं लोन अगदी लोकसभेच्या राजकारणापर्यंत पोहोचलेलं दिसतंय. गेल्या एक दोन दिवसापासून व्हॉट्सअपवर एक मेसेज फिरतोय की प्रत्येक गावातून लोकसभेसाठी उमेदवार दिला पाहिजे. तसं बघायला गेलं तर हे पूर्ण मतदानावर बहिष्कार टाकल्याचं चित्र दिसतंय. जर प्रत्येक गावातून लोकसभेला अर्ज पडले तर राजकीय यंत्रणा असेल किंवा मतदान यंत्रणा असेल ही बिघडून जाईल आणि या पद्धतीने त्या ठिकाणी मतदान होणार नाही. खरं तर प्रत्येक गावात त्या लोकसभेच्या संदर्भात मराठा समाजाच्या मीटिंग चालू आहेत. त्या काय करायचं, नियोजन कसं करायचं, कोणते उमेदवार द्यायचे, खर्चाची काय भूमिका असेल, अशा यावरती चर्चा प्रत्येक गावामध्ये केली जाते. मी आज pandharpur तालुक्यातल्या शिरगाव या गावामध्ये आज नुकतीच या ठिकाणी लोकसभेविषयी मराठा आरक्षणाची भूमिका काय असेल त्या संदर्भात मीटिंग पार पडलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी शिरगावचे ग्रामस्थ उपस्थित आहेत. त्यांच्याकडून नेमकी काय भूमिका आहे लोकसभेविषयी, मराठा आरक्षणाविषयी त्यांची काय भूमिका आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. प्रवीण, खरं तर काय ठरले मीटिंगमध्ये?
आमचं सर्व गावकऱ्यांचं एक ठरलेलं आहे. आमचा संघर्ष होता मनोजदादा जरांगे पाटील यांनी त्यांच्या आदेशानुसार, त्यांचा जेव्हा कधी आदेश येईल, परंतु तोपर्यंत आम्ही मराठा समाजानं ठरवलेलं आहे की लोकसभेमध्ये प्रत्येक गावातून 2 असतील 4 असतील हे उमेदवार उभा करणार आहे. कारण मराठा समाजाला आरक्षणाची खरी गरज आहे.
बरोबर.
कारण 2014 साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं 16%, त्यानंतर 2018 साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं 13% आणि 2024 साली मराठा समाजाला आरक्षण मिळते 10%. म्हणजे 2014 पासून 2024 पर्यंत मराठा समाजाची संख्या वाढत चाललेली आहे. परंतु हे सरकारच्या का लक्षात येत नाही? 16% आरक्षण दिल्यानंतर तुम्ही आम्हाला 10% आरक्षण देता, पण 10% जे आरक्षण दिले ते आरक्षण टिकत नाही.
कारण जो काही वकील आहे गुणरत्न सदावर्ते तो त्यावर याचिका दाखल करणार, मग त्याची जिम्मेदारी कोण घेणार?
बरोबर.
मग आतापर्यंत आम्हाला सगळ्यांनी फसवण्याचंच काम केलं आहे का? त्यामुळे आम्ही इथून पुढे ठरवलेलं आहे की मराठा समाजानं मनोजदादांच्या पाठीशी उभं राहून लोकसभेला प्रत्येक गावातून 2 असतील 4 असतील हे उमेदवार उभा करायचं आणि ह्याची केंद्र शासन असेल किंवा राज्यपाल असतील किंवा राष्ट्रपती असेल ह्यांना समजलं पाहिजे की बाबा ह्या मराठा समाजाची काय भावना आहे. कारण आरक्षण नसल्यामुळे अनेक ठिकाणी मुलं नैराश्यात आहेत, नोकरी मिळत नाही, आत्महत्येशिवाय पर्याय नाही. कारण शेतात पिकलं तर त्याला भाव नाही आणि भाव आल्या तर ते विकलं जात नाही आणि विकलं नसलं तर त्या ठिकाणी आमच्या बापाला आत्महत्येशिवाय पर्याय नाही. त्यामुळं मराठा समाजाला फार मोठी आरक्षणाची गरज आहे. आणि मनोजदादावर कुणी काही टीका करू द्या, आम्हाला काही घेणं देणं नाही. तो कोण बारसकर महाराज असेल, ते कोण संगीताताई असतील, कारण आम्ही त्यांना संगीताताई म्हणतो कारण आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचे, शाहू फुले आंबेडकरांचे विचार आहेत. त्यामुळं जे काय कोण बांडगुळं मनोजदादांना टीका करीत आम्हाला त्याचं काही घेणं देणं नाही. आम्ही मनोजदादाच्या पाठीमागं शेवटच्या श्वासापर्यंत राहणार आहे.
बरं
जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत मराठा समाज मनोजदादांच्या पाठीमागं राहील.
बरं. अशा पद्धतीचे अनेक प्रकारचे गनिमी कावे मराठा समाजाने केले, आरक्षणाचे अनेक टप्पे पार पडलेत, यातून काही साध्य होईल वाटतंय का?
नाही, आताचा जो लढा आहे तो अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि मनोजदादांचा जो काही लढा चालू आहे हा गनिमी, छत्रपती शिवाजी महाराजांचा जसं गनिमी कावा केला तसं मनोजदादांचा गनिमी कावा आहे. कारण सरकार त्यांना अनेक ठिकाणी अडकवण्याचा प्रयत्न करते ट्रॅपच्या माध्यमातून, पण हा एक माणूस असा निस्वार्थी मराठा समाजाला मिळालेला आहे की तो माणूस मराठा समाजाची कधी गद्दारी करणार नाही. आणि आताचा जो लढा आहे तो अंतिम टप्प्यात आले आणि काही जरी झालं तर आम्हाला मनोजदादा जरांगे पाटील हे 100% आरक्षण मिळवून देणार हा आमच्या मराठा समाजाचा विश्वास आहे. त्यामुळे काही जरी झालं तर आम्ही मनोजदादाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार.
ठीक आहे मेंबर, खरं तर तुम्ही राजकारणामध्ये काम करताय, आता तुमच्या गावामधून आपल्या शिरगावमधून एक उमेदवारी द्यायची ठरली लोकसभेसाठी, जर पक्षाने वर्ण किंवा कोणत्या नेत्याने सांगितलं त्यांच्या पाठीमागे राहणार का मराठा समाजाच्या पाठीमागे राहणार?
ठरले 1, 2, 3. त्यांना आम्ही मुळात तर पक्ष बाजूला सारणार अगोदर.
हां,
प्रथम आम्ही आमचा समाज आणि आम्हाला आमच्या समाज आरक्षण मिळणं महत्त्वाचं आहे, त्यासाठी आम्ही पक्षपक्ष काय बघणार नाही, आमच्या समाजाला उमेदवार देऊन त्याला मतदान करणार आहे.
बरोबर. हां, बरं. उमेदवार उभा करायचं म्हणलं त्याच्या पाठीमागे मोठा खर्च असतो, त्याच्या पाठीमागे मोठी यंत्रणा असते, कशा पद्धतीची यंत्रणा लावणार तुम्ही?
नाही, आम्ही जे काय खर्च होणार आहे तो सर्व समाजाच्या माध्यमातून वर्गणी गोळा करून कोण 500, 1000, 200, 4000, 5000 गोळा करून असा खर्च आम्ही करणार आहे त्यासाठी.
हां, बरं.
आणि आमची यंत्रणा ती गावापुरती आम्ही करणारच आहे, तालुक मतदारसंघापुरती.
गावामध्ये कोण उमेदवार जाहीर केला आहे का?
आता आमची सध्या चर्चा प्रवीण घाडगे पाटील आहे त्यांची चालू आहे, अजून एक मिटिंग घेऊन त्यात फायनल करणार आम्ही समजायचे विचार घेऊन.
बरं, हां, ठीक आहे. सर, काय वाटतंय एकूण सगळ्याबद्दल? लोकांनी प्रत्येक गावामध्ये जाऊन उमेदवारी द्यायचे अर्ज ठरले लोकसभेसाठी, यातनं काय साध्य होईल का?
सरकारला आरक्षण देणं ही काळाची गरज आहे हे दाखवून देण्यासाठी या आमचा हा निर्णय आहे.
हं,
आम्ही सगळेजण मनोजदादा पाटील यांच्या पाठीमागं आहोत आणि हा लढा प्रस्थापित विरुद्ध विस्थापित मराठा यांचा लढा आहे.
हं, हं,
काही जे ठराविक लोक आहेत, काल आपण बघितलं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनामध्ये जे प्रस्थापित होते मराठा त्यांनी मनोज दादावर टीका केली, टिप्पणी केली, विरोध केला. त्यांना वाटत असेल की आम्ही म्हणजे सगळं आहे, तर तसं परिस्थिती नाही. समाजातील गोरगरीब मराठा हा संपूर्णपणे मनोजदादाच्या पाठीमागं आहे आणि तो जे सांगतील ते आदेश पाळत.
त्यांच्या पाठीमागे SIT चौकशी लावायची मागणी केली होती.
नाही नाही, SIT चौकशी करायची मनोजदादाचीही करावी, पर अजितदादाची करावी, नारायण राणेची करावी, फडणवीसची करावी. फडणवीसच्या घरी ते बाहेरचे दाऊदचे याचे त्याचे लोक येतात, त्यांची बी चौकशी झाली पाहिजे SIT. परत तुमचे मुंबई बँक घोटाळा जे जास्त बोलत होते काल, त्यांनी जे प्रस्ताव मांडला तो काय त्यांचं नाव, दरेकर, प्रवीण दरेकर यांची सुद्धा झाली पाहिजे. ही कशासाठी गेले तिकडं? हा, मुंबई बँकेत 100 कोटीचा घोटाळा आहे, त्याची बी SIT चौकशी झाली पाहिजे. मनोजदादाची चौकशी करायला आमचा 100% पाठिंबा आहे, पण त्याचबरोबर यांची सुद्धा झाली पाहिजे SIT चौकशी.
प्रत्येक गावातून उमेदवार द्यायचे चालू आहे, सगळ्या गावातून. आपल्या गावातून तुमची मिटिंग झाली, काय म्हणजे कशा पद्धतीचं यंत्रणा होईल यावेळेस?
नाही नाही, आम्ही आमच्या परीनं होता होईल तेवढं प्रयत्न करणार. आमचा जो उमेदवार असेल त्याच्यासाठी आम्ही करणार. जोपर्यंत मनोजदादाचा आदेश येत नाही तोपर्यंत आम्ही आमची तयारी करणार. ज्या आदेश येईल त्या पद्धतीनं आम्ही करणार, पण आमच्यातला उमेदवाराची तयारी आहे.
मराठा समाजातलीच काही लोकांनी मग बावस्कर असतील, प्रवीण सांगितलं कधी रेखाताई
नाही नाही, आपल्याला हा शापच आहे, शिवाजी महाराजापासून आहे. हे अशाच यशवंतराव चव्हाणाला झालेला आहे, शिवाजी महाराजांना, छत्रपती संभाजी महाराजांना. आपल्यात असे असतात की आता शिवाजी महाराजांचं उदाहरण घेतलं तर त्यावेळेस घोरपडे होते, मोरे होते, हे विरोधातच होते, मराठ्याचेच होते. त्यामुळे हे असं असतंच, ते पण त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण आपला हा आरक्षणाचा लढा लढायचा आहे.
ठीक आहे, अशा पद्धतीच्या भावना इथल्या लोकांच्या, अनेक लोकांच्या आहेत. खरं तर शिंदेसाहेब काय सांगताल याबद्दल? गावातला उमेदवार द्यायचा ठरलाय, गावातल्या उमेदवाराच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहताल का?
100%.
बरं,
100% उभा राहणार. जे काय असेल ते त्यांच्या समाजाच्या पाठीमागे उभा राहणार.
राजकीय क्षेत्रामध्ये तुम्ही काम केलंय, वरून नेत्याचा दबाव येईल, पक्षाचा दबाव येईल?
बिलकुल नाही. पक्ष राजकारण सगळं सोडून समाज, समाज एक समाज, जरांगे पाटलाच्या पाठीमागं आणि समाजा पाठीमागं उभा राहणार.
बरं, उभा राहणार तर आरक्षण किती महत्त्वाचं आहे?
100%.
आता तुमचे चिरंजीव सध्याला लहान आहेत, भविष्यात जर आरक्षण मिळलं तर किती महत्त्वाचं आहे ते आरक्षण?
आरक्षणचं कसं झालं आहे, मनोजदादांनी जी आपल्याला एक दिशा ठरवून दिली, बाबा मागासवर्गीय समाजातला मुलगा 60% मार्क पडले तर नोकरीला लागतो आणि मराठा कुटुंबातला मुलगा 80% मार्क मिळाला तरी त्याला नोकरी लागत नाही. त्यासाठी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आणि त्यात आणि शिंदे समितीनं आमचा मराठा समाज मागास ठरवून दिला आहे, तरी पण हे लोक आम्हाला आरक्षण देत नाही. दिलेलं आरक्षण हे कोर्टात टिकत नाही. त्याला तो सदावर्ते नावाचा वकील आहे, तो कॅबिनेट दाखल करून तो चॅलेंज करतोय.
चालेल. बरोबर. हां.
त्यामुळे ते आमचं आरक्षण ते तिथपर्यंत टिकत नाही कोर्टात.
हं, हं.
त्यासाठी आम्हाला OBC कोट्यातून आम्हाला आरक्षण पाहिजे, OBCमधून पाहिजे.
हं. OBC मधूनच पाहिजे. ठीक आहे. तर मग खरं तर तुम्हाला आरक्षण आहे, त्याचा तुम्ही लाभ पण घेतला आहे. काय वाटतं याबद्दल? मराठा समाजाला 10% आरक्षण जाहीर झाले, पण त्यांना ते मान्य नाही, त्यांना OBC मधूनच आरक्षण पाहिजे.
मराठा समाजाला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आरक्षणासाठी.
हां.
आणि मुळात ही गोष्ट म्हणजे सरांनी सांगितलं तसं प्रस्थापित OBC लोक जे आहेत ना त्यांचाच विरोध आहे, सामान्य OBCंचा विरोध नाहीच.
हं. विरोधक. हां. बरोबर. हां, हां.
आणि जो काय विरोध आहे तो मराठ्यांचा, जे काही प्रस्थापित मराठे आहेत त्यांचाच विरोध आहे.
हं. बरं.
जे ह्यांचं लबाड लांडगं आहे, ते राजकारण्याचं सगळं लबाड लांडगं आहे सगळ्याच पक्षाचं, ह्यांना द्यायचंच नाही किंवा ह्यांनाही सगळ्याला धोक्यात ठेवूनच असंच जुलवत ठेवायचं आहे सगळं.
हं. बरोबर. हां. हं. बरं. बरं.
निवडणुका हा प्रमुख डोळ्यासमोर ठेवूनच हे यांचा कार्यक्रम असतो.
ठीक आहे. खरं तर फडणवीस शिंदे सरकारने किंवा शिंदे साहेबांनी अध्यादेश काढला होता की 10% आरक्षण जाहीर केले, ते आरक्षण त्याचा लाभ होणार नाही का?
काय प्रत्येक वेळेस ज्यावेळेस लोकसभेच्या निवडणुका येते त्यावेळेस प्रत्येक वेळेस मराठा समाजाला 10, 15, 16% आरक्षण देतात आणि जशा लोकसभेचं इलेक्शन संपल्यानंतर त्यांचेच माणसं वकील पुढं करून ते कोर्टात त्याला चॅलेंज करून आपलं आरक्षण घालवतात आणि फक्त लोकसभा जिंकण्यासाठी आरक्षण द्यायचं आणि ते परत घालवायचं हे यांचा प्रत्येक 5 वर्षाला ठरलेला कार्यक्रम आहे.
हं. हां. हं. हं, हं.
त्यामुळे मराठा समाजाचा त्यांच्यावर आता अजिबात विश्वास राहिला नाही आणि OBCमधून जर आरक्षण मिळालं तर त्याला कोणी चॅलेंज करू शकत नाही.
बरं. हां. बरं.
त्यामुळं आपल्याला OBCमधूनच आरक्षण पाहिजे.
बरं. आता गावातल्या लोकांनी निर्णय घेतला की लोकसभेला गावातून उमेदवार द्यायचा, कितपत फायदा होईल त्या गोष्टीचा आणि गावाचे सगळे लोक साथ देतील का त्याला?
नाही नाही, 100% फायदा होणार, कारण आता सध्या आपल्याला आपला कोणी मराठ्याचा विचार करत नाही.
हां.
त्यांचं त्यांचं इलेक्शन चालू आहे, त्यांचं त्यांचं निवडून यायचं चालू आहे, त्यांचं त्यांचं त्यासाठी चालू आहे.
बरोबर आहे. हं.
मराठ्याचा विचार जर त्यांना करायचा असेल तर म्हणजे सुरुवात मराठ्याचे म्हणजे पुढं मराठा समाज डोळ्यासमोर ठेवून प्रत्येक मराठ्यांना आपलं कार्य जे होईल शक्य होईल तेवढं प्रामाणिकपणाने कार्य करावं.
हां. हां. हं. बरं. आपल्या गावातला संपूर्ण समाज पाठीमागे राहील वाटते का?
100% राहणार, 100% राहणार.
राहणार. ठीक आहे.
कोणताही पक्ष न बघता आणि सगळ्या गावातल्या सगळ्या मराठ्यांनी आपल्या पक्ष आपल्या उमेदवाराच्या पाठीमागं राहावं आणि राहील याचं मला 100% खात्री आहे.
हं. हां. साहेब, खरं तर गावामधून एक निर्णय झाला की गावातून लोकसभेला एक उमेदवार द्यायचा आहे मराठा आरक्षणासाठी, तर लोकसभेला उमेदवार गावात दिल्यावर गाव पाठीमागे राहील का आणि काय भूमिका असेल त्याबद्दल?
मराठा आरक्षणासाठी गावातून उमेदवार दिलाच पाहिजे, मग तो कुठलाही असेल, कुठला म्हणजे काय जे काय असेल तो गाव पाठीमागं राहील ॲटोमॅटिकच.
हां. बरोबर. हां.
त्या गोष्टी त्यावेळेच्या वातावरणामध्ये त्या गाव पाठीमागे येणारच, त्याबद्दल काही दुमत असण्याचं काही कारण नाही.
बरोबर. हां. संपूर्ण समाज पाठीमागे राहील.
संपूर्ण समाज कसा आहे, ज्यांना आरक्षणाची गरज आहे, ज्यांना 10% घ्यायचा ते येणार नाहीत, पण ज्यांना खरंच OBCमधून गरज आहे, ज्यांना उद्याच्या भविष्याची चिंता आहे, ज्या लोकांना बाबा उद्याची आपल्या मुलंबाळं चांगले व्हावं, चांगलं शिक्षण घडावं, त्यांना नोकरी लागाव्या आणि काय 1% 2% एका मार्कानं 2% 2 मार्कांना जे मेरिट हुकतं ते तसं होऊ नये ह्यासाठी ज्यांना खरंच इच्छा आहे, तळमळ आहे, अशी लोक नक्कीच पाठिंबा देतील.
हं, हं. बरोबर आहे. हां. हां. हं. हं. जरांगे पाटलावरती टीका केली जाते, त्यांच्या प्रामाणिकपणावरती कुठं विश्वास लोकांचा नाही असं सांगितलं जाते.
जरांगे पाटील ही व्यक्ती फटका माणूस आहे, पण पारदर्शी आणि प्रामाणिक माणूस आहे.
बरोबर. हां.
त्याच्याबद्दल जगातल्या कोणीही शंका घेऊ नये.
बर.
जो आहे ते आहे, तो फॅक्टच आहे.
हं. बर.
तो काय असं काय बडे जावकी करत नाही की किंवा असं करत नाही की मी आहे, हम आहे, तम आहे, असं करत नाही.
हां.
जी वस्तुस्थिती आहे त्या व्यक्तीवर संपूर्ण पूर्ण पारदर्शी माणूस आहे तो.
हं. खरं तर गावातून उमेदवार द्यायचा म्हणलं त्याच्या पाठीमागे मोठा खर्च राहतो, त्याची यंत्रणा राहते. ते गावाचं नियोजन कसं असणार आहे एकूण?
कसं आहे, समाज पाठीमागं असला तर एकट्याने घाबरण्याची काय गरज नाही.
हां. बरोबर. हां.
समाज पाठीमागं असला खर्च ॲटोमॅटिक होत जातं त्या गोष्टी.
हं, हं, हं.
त्यामुळे ते काय पैशाची ह्या गोष्टी ह्या निव्वळ म्हणजे काय काय त्या नगण्य आहेत त्या गोष्टी.
बरोबर आहे. काय वाटतंय सगळ्याबद्दल?
आता वर जे चाललेलं राजकारण आहे ह्याच्यात मराठी बी नेते आहेत, त्या नेत्यांना सुद्धा वाटलं पाहिजे की आपण ह्या मराठ्यांच्या मागं उभा राहायला पाहिजे होतं, पण त्यांना पुढं त्यांची सत्ता दिसते, त्याच्यामुळं जरांगेच्या पाठीमागं त्यांनी काय उभा राहत नाहीत.
हं. बरोबर आहे. हं, हं. हं. हं.
उभा राहणारा हे आपला समाजच, ही इतर जे आहे ते मराठा समाज, आता ह्या समाजाला अत्यंत गरज आहे.
बरोबर. हं. बरोबर. हां.
ओबीसीमधून ही आरक्षण मिळालंच पाहिजे.
हं, हं, हं.
पुढ्या भावी पिढीला आता काय सगळीच मोठ्या परिस्थितीची नाहीत, काय काय असे दारिद्र्य आहेत की त्यांना आरक्षणची गरज आहे, पण तरीसुद्धा हे मराठी नेत्यांना डोळं उघडत नाहीत.
बरं. हं, हं, हं. बरं.
जर इथून पुढं असं जर झालं तर ह्या मराठ्यांच्या नेत्यापणाला कोणी गावातसुद्धा येऊ देणार नाहीत.
बरं.
हो, आणि न येऊ देण्यासाठी आम्ही तरुण पिढीला एवढी तयारी ठेवणार आहे की ह्या नेत्यांना, मराठ्यांच्या नेत्यांना जर तुम्ही जरांगेला पाठिंबा देत नसेल तर तुम्ही ह्या गावात फिरकायची काही गरज नाही.
हां. हां. बरं. बरं.
आम्ही काय करायचे, तुम्हाला कुठे ठेवायचं तर आम्ही ठेवतो नेऊन.
गावातून उमेदवार द्यायचा आहे का?
द्यायचा की द्यायचा प्रत्येक.
बरं.
आणि आम्ही आमच्याच गावात नाही, आम्ही दुसऱ्याच्या सुद्धा गावात जाऊन सांगू की तुमच्या तुमच्या गावात उमेदवार निवडून काढा.
हां. बरं.
हो, एवढी तयारी आम्ही ठेवणार आहे मराठी.
ठीक आहे. अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया या शिरगावकर लोकांच्या आहेत. खरं तर आरक्षणाचं हे वातावरण अतिशय तापल्याचं चित्र दिसतंय. आरक्षणाचे अनेक टप्पे पडले, मग आंतरवालीसाठीमधला असेल किंवा मुंबईला जाण्याचा असेल, आणि हा एकूण समाजानं घेतलेला निर्णय लोकसभेपर्यंत पोहोचला आहे. खरं तर हे सरकारसाठी अतिशय धोक्याची घंटा म्हणावी लागेल. जर प्रत्येक गावातून एक एक उमेदवार लोकसभेसाठी उभा राहिला, काय गावातून एक उभा राहतील, काय गावातून चार राहतील, काय गावातून पाच राहतील, जर प्रत्येक गावातून असे उमेदवार उभा राहिले तर निवडणूक घेणं सरकारला शक्य होणार नाही. आणि कुठं तर या सगळ्या भूमिका, या लोकांचा रोष त्या ठिकाणी सरकारला दिसेल. कॅमेरामॅन समाधानसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, शिरगाव.